आता 1 नोव्हेंबरला तुळशी विवाह आहे. बघा, तुळशी विवाह जो आहे आणि त्याला असं पण म्हटलं जातं की देव उठणी एकादशी पण म्हटलं जातं. ह्या दिवशी आहे ना, ज्या मॅरिड बायका आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे, सौभाग्यवती आहे, त्यांना ना एक मी अतिशय सुंदर उपाय देते. कारण ज्यांच्यामध्ये अतिशय नातेसंबंध खराब झालेले आहेत, तडजोड करून त्या राहत आहेत किंवा रोजची त्यांच्यामध्ये भांडणं होत आहे, जे सुख एकमेकांना मिळायला पाहिजे ते मिळत नसेल, तर त्या दिवशी काय करायचं की तुळशी, जर तुमच्याकडे तुळस नसेल तर एक तुळस घेऊन या, तिला गंगाजलने अंघोळ घाला, म्हणजे शिंपडा तिच्यावरती, आणि हळद कुंकू अक्षदा फूल सोडून त्याच्यावरती ना तिला एक लाल जसं आपण ब्लाऊज पीस म्हणतो, कपडा म्हणतो, या जे पण आहे आपण जसं देवाला वाहतो तसं तसं एक लाल ब्लाऊज पीस आणा आणि तिला ते अर्पण करा. तिच्यावरती ते जसं आपण एखाद्या देवीला चढवतो तसं चढवा. त्याचबरोबर लाल बांगड्या असतात त्या, ओके, आणि तिच्यासाठी प्रसाद असं करून तिला सांगा, तुलसी माते माझ्या सौभाग्यामध्ये जे काही अडीअडचणी आहेत, मग तुमचे मिस्टर जे असतील त्यांना काही हेल्थचे इश्यूज पण असतील, तर ते सुख जे मला आहे ते मला मिळू दे असं तिला म्हणा आणि तिच्याकडे प्रार्थना करा, मनापासून प्रार्थना करा, तर तुमचं सौभाग्याचं सुख पण तुम्हाला मिळेल, ॲज वेल ॲज तुमच्या घरात दुसऱ्या पण अडीअडचणी असतील त्या पण तुम्हाला ओव्हरकम करण्याला हा जो उपाय आहे फारच लागू पडेल. करून बघा.